राज्यातील गरीब आणि गरजूंना दिलासा देणारी शिवभोजन योजना थकबाकीमुळे अडचणीत आली आहे. नागपूरमध्ये केंद्र चालकांनी तर थकबाकीच्या बिलासाठी संविधान सभासमोर आंदोलन केलंय.
शिवभोजन योजना गरीब आणि गरजूंना स्वस्तात जेवण मिळावे यासाठी सुरू करण्यात आली होती. मात्र मागील सात महिन्यांपासून थकीत बिल न मिळाल्याने केंद्र चालक आर्थिक संकटात सापडलेत. नागपूरमधील केंद्र चालकाने संविधान सभेसमोर थकबाकीच्या मागणीसाठी आंदोलन छेडलंय. या योजनेच्या थकबाकीमुळे सोलापूरसह राज्यभरातील केंद्रचालक त्रस्त झालेत. सरकारकडून त्वरित पावले न उचलल्यास शिवभोजन योजना बंद पडण्याचा धोका निर्माण झाला आहे.
लता विजय फुटाणे, सोलापूर. मी शिवभोजन चालिका आहे आणि शिवभोजन म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे भोजन गरिबांना दिलं जातं, हा शासनाचा उपक्रम खूप अत्यंत चांगला आणि लोकांना अन्न दान करण्यासारखा प्रकार चांगला होता. परंतु आता सात ते आठ ते नऊ महिने झाले अजिबात बिल आलेले नाही आहे. लोक दररोज माझ्याकडे शंभर थाळी आहेत तरी माझ्याकडे जास्त लोक जेवायला येतात, तेवढ्यांना मी आम्ही पुरवणी पडू शकत नाही आहे. वीस पंचवीस लोक येतात माझ्याकडे, अंध, अपंग, अनाथ अशा मुलांना ज्यांना घर नाही दार नाही जेवतात आणि त्या रस्त्यावर बसतात ते भिकारी वगैरे असे, अशा लोकांना देखील आम्ही अन्न पुरवतो. जेवण करून जातात व्यवस्थित. आणि शासनाने लवकरात लवकर शिवभोजनचा निधी द्यावा एवढी मी फडणवीसांना विनंती करते.
किती वर्षापासून आपण शिवभोजन चालवतो?
मी पाच वर्ष झालं चालवते.
म्हणजे सुरुवातीला किती लोक येत होते आणि आता किती?
ह्या काळामध्ये दीडशे लोकांचं दिलं होतं त्यांनी आम्हाला कोरोना काळामध्ये, आणि तेव्हा पार्सल होती आणि नंतर त्यांनी शंभरच थाळी केल्या पण थाळी.
आता म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी असते का फक्त?
नाही नाही, फक्त सकाळी जेवायला येतात लोक, जेवण करून गेले आता ते.
म्हणजे आत्तापर्यंत रोज जे येतात ते शंभर ते सव्वाशे लोक आपल्या
हा, ल शंभर ते सव्वाशे येतात. वरचे तर वीस पंचवीस आम्ही असं देऊन टाकतो की बाबा राहिले आता जेवा बाबा खावा.
बस.
हा, पळत पळत येतात, तो टाईम संपते म्हणून त्यांनी. पोटासाठी बघा, माणूस काम करतो दिवसभर रात्रभर पोटासाठीच करतो, पण ज्यांना कामच नाहीये, ज्यांच्याकडे काही नाहीच आहे, ते असे लोक आमच्याकडे येतात आणि मग थांबतात, पाळी लावून जेवण करून जातात.
सध्याला हां. सध्याला निधी आलेला नाही आहे, तर तुम्ही कशी उपाययोजना करताय?
काय आहे आपलं थोडं बहुत हे करतो, ॲडजस्ट करतो, कर्ज घेतो लोकांकडनं, उसनेवारी करून चाललेलं आहे सध्या.